आपल्या आयुष्यात छोटे मोठे दुःख हे येत जात असतात, पण आपल्याला होणारे बहुतेक त्रास हे इतर लोकांच्या घुसखोरीमुळे होत असतात. आपल्याला बळजबरी करणारे, आपल्याला मनात नसतानाही त्यांचं काम करण्यास भाग पाडणारे आणि नंतर आपल्या कामाच्या वेळी मात्र न येणारे अशी लोक आपल्याकडून आपलं सुख हिरावून घेतायत. मी या व्हिडिओमधून सांगणार आहे या बारा पद्धतीने लोक तुमच्या न कळत कशा प्रकारे तुमच्या आयुष्यावर ताबा मिळवत आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, तुमच्या वेळेची कदर न करणे. थोड्या वेळाने मेसेज करतो म्हणून तुम्हाला ताटकळत ठेवणे किंवा तुम्ही भेटायला गेलात आणि एका ठिकाणी या व्यक्तीची वाट बघत थांबलाय पण तिथे नेमक्या वेळेलाच यायचं कॅन्सल करणे. आणि यापेक्षाही वाईट गोष्ट म्हणजे या सगळ्याविषयी कधीच माफी न मागणे. नंबर दोन, वस्तू वापरायला घेऊन जाणे आणि नंतर ती परत कधीच न करणे. तुमच्या आवडीचे हेडफोन्स, बाईक, पैसे देखील तुमच्याकडून घेऊन जातील आणि तुम्हाला याचा किती त्रास होतोय याकडे दुर्लक्ष करतील आणि या गोष्टी तुमच्याकडून नेऊन ते तुम्हाला परत देखील देणार नाहीत. नंबर तीन, तुमच्यावरच जोक मारणे. यांचं सगळं आयुष्य तुमच्याच खात्यावर चाललेलं असताना तुमचीच थट्टा उडवणे, तुमची काही व्हॅल्यूच नाही असं फील करून देणे, अशा गोष्टी ही लोक करतात. नंबर चार, तुम्ही एकदा नाही जरी म्हणालात तरी परत परत हो म्हणण्यासाठी जबरदस्ती करणे. या लोकांना तुमच्या सोयीपेक्षा त्यांची मौज मजा महत्वाची वाटते. तुम्हाला ऍडजस्ट करायला भाग पाडतील, तुम्ही नुकसान सहन करावं पण यांची मौज मजा ही झालीच पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं. नंबर पाच, तुमच्या खाजगी आयुष्यात लुडबुड करणे. तुमच्या घरी येऊन दिवसभर बसणे, तुमच्या गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड सोबतची चॅटिंग वाचणे किंवा अगदी त्यांच्याशीही संपर्कात राहणे आणि अशा प्रकारे तुमच्या पर्सनल स्पेसची पूर्ण वाट लावणे. नंबर सहा, तुमच्या प्रायव्हेट गोष्टी इतरांसोबत शेअर करणे. सोशल मीडियावर तुमचे आणि तुमच्या जोडीदाराचे फोटो टाकणे किंवा तुमचं एखादं गुपित असेल जे कुणालाच सांगायचं नसतं त्याला चार चौघात उघडपणे सांगून तुमची नाचक्की करणे. नंबर सात, तुम्ही तुमचं सगळं काम सोडून त्यांच्या एका हाकेला ओ द्यावं अशी अपेक्षा करणे. तुम्ही कितीही बिझी असाल, महत्वाच्या कामात फसलेले जरी असाल तरी त्यांच्या करमणुकीसाठी तुम्हाला तुमचं सगळं काम सोडून पळत येण्यास भाग पाडतील. नंबर आठ, तुम्हाला दोष देऊन स्वतःचं काम साधणे. तुम्ही एखादं काम करण्यास राजी होत नसाल तर तुमचा आत्मविश्वास लगेच डाऊन करतील. तुम्हाला या न त्या गोष्टीविषयी सुनावून तुम्ही किती निर्दयी आहात, किती क्रूर आहात यासारख्या गोष्टी बोलतील, जेणेकरून ते जे काही सांगतील ते काम करण्यास राजी व्हाल. नंबर नऊ, तुम्ही काही इमोशनल गोष्टी सांगत असाल तर त्याला बडतर्फ करणे. अरे रडायला काय झालं रे असं म्हणून तुमच्या भावनांचा आदर तर करणारच नाहीत, उलट तुम्ही किती सेन्सिटिव्ह आहात हेच सांगून तुम्हाला दोष देतील. नंबर दहा, आधी छोटे मोठे काम साधून घेणे जे वेळेनुसार मोठे मोठे होत जातात. आधी चहा पाण्यापासून सुरू झालेला हा खर्च कधी महागड्या गोष्टी यांना घेऊन देण्यापर्यंत पोहोचतो आपल्यालाच कळत नाही आणि आपल्याच न कळत आपले पैसे यांच्या मौज मजासाठी कसे उडवल्या जात आहेत हे देखील आपल्याला कळत नाही. ही सगळी यांची हात चालाकी असते ज्यामुळे आपण त्यांच्या वशमध्ये गेलेलो असतो.
नंबर अकरा, तुमच्यावर प्रेशर निर्माण करण्यासाठी तुमची इतरांशी तुलना करणे. अरे तुझ्या जागी तो असला असता तर त्याने असं असं केलं असतं, किंवा अरे काय दिसतोय यार तो वगैरे वगैरे, यासारख्या गोष्टींनी कंपॅरिझन करून तुम्हाला जळवल्या जातं किंवा तुमच्यात इन्सिक्युरिटी निर्माण करून तुम्हाला वापरल्या जातं. नंबर बारा, जेव्हा तुम्ही यांचा नाद सोडून त्यांच्यापासून खूप दूर जाता तेव्हा इमोशनली ब्लॅकमेल करणे. अगदीच भोळेपणाचा आव आणतील, जुन्या आठवणी ताज्या करतील किंवा विनाकारण आपल्या समोर येऊन ते किती चांगले आहेत याचं प्रदर्शन करतील, जेणेकरून तुम्ही त्यांच्या जाळ्यात परत याल. अशा लोकांपासून सावध राहा. धन्यवाद मित्र.